श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये कृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करावी, 15 तारखेला की 16 तारखेला, उपवास 15 तारखेला धरावा की 16 तारखेला, याविषयी प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करायची, उपवास कधी धरायचा, त्याचप्रमाणे आपल्याला पूजाविधी कशी करायची, कोणत्या वेळेत करायची, कोणत्या सेवा करायच्या आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने कशी साजरी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहा, श्रावण नारळी पौर्णिमा झाली की सर्वांनाच श्रीकृष्ण जन्माष्टमीचे वेध लागतात. संपूर्ण देशात जन्माष्टमी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा विष्णूंचा 8वा अवतार मानला जातो. परंतु यंदा मात्र श्रीकृष्ण जन्माष्टमी नेमकी कधी आहे याबाबत बहुतेकांचा गोंधळ उडालेला असल्यामुळे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असे मानले जाते. 14 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 2:07 श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:39 श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:34 श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते. त्यामुळे हा योग 15 ऑगस्ट 2025 दिवशी 15 ऑगस्टला रात्री जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाल काळा साजरा करायचा आहे. बघा, आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही 15 ऑगस्टला साजरी करायची आहे. 15 ऑगस्टच्या मध्यरात्री आपल्याला 12 वाजेनंतर आपल्याला साजरी करायची आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो उपवास देखील आपल्याला 15 ऑगस्टला धरायचा आहे. आता हा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी गोपाल काळा असतो. गोपाल काला झाला की हा उपवास सोडायचा असतो.
काही ठिकाणी हा उपवास संपूर्ण दिवसभर धरला जातो आणि रात्री श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर 12 वाजेनंतर हा उपवास सोडला जातो. आता आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा घरात कशी करायची ते पाहूया. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजेच 15 तारखेला आणि 16 तारखेला गोपालकाळा आहे. 15 आणि 16 तारखेला आपण आपल्या देवघरात असलेल्या कृष्णाच्या मूर्तीला किंवा बाळ स्वरूप बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही पंचामृताने, स्वच्छ पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री 12 वाजेनंतर झालेला असल्यामुळे आणि अष्टमी तिथीत रोहिणी नक्षत्रावर झालेला असल्यामुळे 15 ऑगस्टच्या रात्री आपल्याला 12 वाजेनंतर आपल्याला श्रीकृष्णांचा जन्म उत्सव हा साजरा करायचा आहे. आता बघा, संपूर्ण दिवसभर आपण आपल्या घरात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी 12 वाजेच्या अगोदर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची सर्व तयारी करून ठेवायची आहे. तुम्ही पूजा मांडणी देखील करू शकतात. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. जागा स्वच्छ करून तिथे तुम्हाला पाट चौरंग मांडायचा आहे. स्वच्छ लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर जन्माष्टमी साजरी करण्यासाठी तुम्ही छान छोटासा पाळणा आणू शकतात किंवा तुम्हाला घरी रेडीमेड घरी तुम्हाला पाळणा तयार करता येत असेल तर तुम्ही घरी पाळणा तयार करू शकतात. आणि पहा, सर्वात अगोदर आपल्याला जे जे पूजेसाठी साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य तुम्हाला एकाच ठिकाणी गोळा करून घ्यायचं आहे. आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेची मांडणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर 12 वाजता आपल्याला सगळ्या पूजेला सुरुवात करायची आहे. आता पहा, सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्या. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची प्रथम पूजा करायची असते. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्ही एका तामणात घेऊन, ताटात घेऊन गणपती बाप्पांना तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, श्री गणेशाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून पुन्हा थोड्याशा अक्षदा ठेवून किंवा 2 विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा तुमच्याकडे श्रीकृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे.
आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील अभिषेक घालताना आपल्याला या दिवशी आवर्जून पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पहा, जर का पंचामृत आपल्याकडे नसेलच तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अगदी मनापासून साध्या पाण्याने अभिषेक घातला तरी चालणार आहे. आपल्याला ही पूजा रात्री 12 वाजेनंतर चालू करायची आहे. 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आपल्याला पूजा करून सेवा करायच्या असतात. बघा, कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त जो आहे तो 15 तारखेला रात्री 15 तारखेच्या रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही चंदनाने अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीकृष्णाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः तुम्ही या मंत्राचा सतत जप करत आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ कपड्याने तुम्हाला पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला अगोदर आपल्याला एक छोटासा पाट घ्या, चौरंग घ्या किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवून किंवा जोड विड्याचे पानं ठेवून त्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. बघा, आपल्याला ही पूजा केल्यानंतर, ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्म साजरा करायचा असतो. आपण आता बाळकृष्णाच्या मूर्तीला छान आवरून सजवून घ्यायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून बाळकृष्णाच्या मूर्तीला नवीन कपडे, नवीन साज, नवीन तुम्ही घालण्यासाठी छोट्या छोट्या ज्या वस्तू भेटतात त्या आणायच्या आहेत आणि त्या तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला परिधान करायच्या आहेत. मग तुम्ही छान कपडे घाला, टोप घाला, साज शृंगार तुम्ही करा. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला चंदन, अष्टगंध तुम्हाला अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीची पानं बाळकृष्णांना अर्पण करायचे आहेत. बघा, तुळशीची पानं या दिवशी आवर्जून न विसरता आपल्याला बाळकृष्णाच्या, श्रीकृष्णाच्या मूर्तीला, भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाळणा मांडून घ्यायचा आहे. पाळणा नसेल तर तुम्ही या पद्धतीने झोळी देखील करू शकतात. पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झोळी बनवलेली दाखवलेली आहे. मी देवघराला या पद्धतीने दोरी बांधून सुंदर असा नवीन ब्लाऊज पीस घेऊन या ब्लाऊज पीसची एक झोळी किंवा पाळणा तयार केलेला आहे आणि याला फुलांची माळ ही बांधलेली आहे. आपण श्रीकृष्ण जन्म साजरा करताना यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवणार आहोत आणि 12:04 आपण पाळणा हलवून श्रीकृष्ण जन्म साजरा करणार आहोत. श्रीकृष्ण जन्म साजरा करताना आपल्याला पाळणा म्हणायचा असतो. श्रीकृष्णाचा पाळणा तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल किंवा गुगलला सर्च केला तर तिथे देखील मिळेल. आपल्याला जेवढा पाळणा म्हणता येईल तेवढा पाळणा आपण म्हणायचा आहे. पहा, या पद्धतीने मी अगदी छान सुंदर असा पाळणा तयार केलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये दिलेली असल्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीकृष्ण श्रीकृष्णाय नमो नमः लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. पहा, काही ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे सूर्याला लागून उदय तिथीनुसार जी अष्टमी तिथी असते त्या दिवशी केला जातो आणि काही ठिकाणी हा उपवास 15 ऑगस्टला करणार आहेत, कारण कॅलेंडरमध्ये सुद्धा 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती हे दिलेलं असल्यामुळे आपण 15 ऑगस्टला उपवास धरायचा आहे. तरी देखील पहा, तुमच्या घरात ज्या पद्धतीने गोष्टी केल्या जातात तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींना ह्या गोष्टी विचारून त्या पद्धतीने तुम्ही उपवास आणि पूजाही करू शकतात. तर पहा, या ठिकाणी मी झोळीमध्ये छोटासा चौरंग ठेवून घेतलेला आहे, त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घेतलेला आहे आणि यावर आता बाळकृष्णाची मूर्ती मी ठेवत आहे. ही पूजा आपल्याला 12:04 करायला सुरुवात करायची आहे. जवळजवळ पाऊण तास तुमच्याकडे असतो. या पाऊण तासामध्ये आपल्याला श्रीकृष्णाचा जन्म हा साजरा करायचा आहे. तर पहा, या ठिकाणी मी बाळकृष्णाची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून ती या श्रावण महिन्यात आणायची आहे आणि तिची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या पद्धतीने जेवढं डेकोरेशन करता येईल तेवढं करायचं आहे. कारण आपण आपल्या मुलांचा बर्थडे साजरा करताना देखील बघा लाइटिंग लावत असतो, सजावट करत असतो, डेकोरेशन करत असतो. त्याच पद्धतीने तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करताना छान सुंदर असं लाइटिंग करून डेकोरेशन देखील करू शकता. तुमच्याकडे जर का मोरपंख असेल, मोराच्या पिसांचा जर का पंखांचा जर का तुमच्याकडे गुच्छा असेल तर तुम्ही तो बाजूला किंवा पाठीमागे ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांना, बाळकृष्णांना आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. या दिवशी न विसरता आपल्याला बाळकृष्णांना तुळशीची पानं ही आवर्जून अर्पण करायची आहे. संध्याकाळी तुळशीची पानं तोडायची नाही, तुळशीची पानं ही आपल्याला अगोदर तोडून ठेवायची आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला तुळशीची पानं अर्पण करायची आहे. आता ह्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, बाळकृष्णांना भोग दाखवला जातो, वेगवेगळ्या पदार्थांचा भोग दाखवला जातो. तुमच्याकडे जेवढे पदार्थ असतील, जेवढ्या पदार्थांचा तुम्हाला भोग दाखवता येईल तेवढ्या पदार्थांचा तुम्ही नैवेद्य या ठिकाणी दाखवायचा आहे. आता ही सर्व तयारी तुम्ही 12 वाजेच्या आधी करून ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू अक्षदा दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला 12 वाजता पाळणा हलवायचा आहे. पाळणा हलवून आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. पाळणा हलवून श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांना, बाळकृष्णांना आपल्याला वेगळ्या वेगळ्या पदार्थांचा, त्यांच्या आवडीच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग यामध्ये तुम्ही दूध, लोणी, दही, चिक्की, फुटाणे, ड्रायफ्रूट्स, पेरू, वेगवेगळ्या प्रकारची फळे, आपल्याला गोपालकाला अशा वेगळ्या वेगळ्या पदार्थांचा तुम्ही त्यांना भोग दाखवू शकतात. प्रत्येक पदार्थावर आपल्याला एक एक तुळशीचं पान न विसरता ठेवायचं आहे. हे सर्व करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्हाला कृष्णाचा मंत्र येत असेल तर तुम्ही श्रीकृष्णांचा मंत्र सतत म्हणायचा. नैवेद्य दाखवताना अगोदर पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रत्येक पदार्थांवर आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे. प्रत्येक पदार्थावर न विसरता तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि या पाण्यामध्ये देखील आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आता या पदार्थांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीने वेगवेगळे पदार्थ ठेवू शकतात. श्रीकृष्णांना जे पदार्थ आवडायचे ते पदार्थ आपण आवर्जून भोग म्हणून ठेवायचे आहे. जसं की दूध, दही, लोणी, फुटाणे या गोष्टी श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. आपण याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करून झाल्यानंतर पाळणा म्हटल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांची आरती करायची आहे. यानंतर तुम्ही या पदार्थांचं सेवन करून तुमचा उपवास सोडू शकतात. काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी गोपालकाला झाल्यावर हा उपवास सोडला जातो. आता ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. यामध्ये आपल्याला गीतेची 18 नावं घ्यायची आहेत. गीतेचा 15वा अध्यायाचं पठण करायचं आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा श्रीकृष्णांचं भजन करायचं आहे, कीर्तन करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. आपल्याकडे जर का तुळशीची पानं जास्त असेल तर आपण विष्णू सहस्रनामावली म्हणत एक एक पान भगवान श्रीकृष्णांना अर्पण करू शकतो. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. आपण सर्वांनी ही सेवा आपल्या इच्छापूर्तीसाठी आवर्जून करायची आहे. आता ज्यांना मूल बाळ होत नाही अशांनी नवरा बायको दोघांनी बसून एकत्र ही पूजा करायची आहे. बघा, ज्यांना संतान हवं आहे त्यांनी या दिवशी आवर्जून बाळकृष्णाची पूजा करायची आहे. त्यांच्या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहेत. तसंच तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, श्रीकृष्ण गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, पुरुष सूक्ताचं पठण करू शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही गोपाल काळा आहे त्या दिवशी तुम्ही ही पूजा उचलू शकतात. तुम्हाला जर का वाचायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला जाऊन ही स्तोत्र मंत्र तुम्ही ऐकू शकतात. धन्यवाद.